थोरगव्हाण येथील देशमुख विद्यालयात आरोग्य तपासणी कार्यक्रम संपन्न. थोरगव्हाण येथील डी. एस. देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात प्राथमिक आरोग्य केंद्र थोरगव्हाण व महालॅब यांच्या वतीने शनिवार 19 जुलै रोजी विद्यार्थ्यांची ग्लायकेटेड हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. ही चाचणी विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण ती साखरेची पातळी दर्शवते. कार्यक्रमास वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार चौधरी, आरोग्य कर्मचारी किशोर महाजन, कैलास आदिवाले, छाया सोनवणे तसेच आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर यांनी आरोग्य पथकाचे स्वागत करून विद्यार्थ्यांना तपासणीचे महत्त्व पटवून दिले. या उपक्रमात टीपी घुले, वायजे कुरकुरे तसेच इतर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. दी एज्युकेशन सोसायटी थोरगव्हाण अध्यक्ष चंद्रकांत चौधरी, उपाध्यक्ष उमाकांत बाउस्कर, सचिव पवन चौधरी, सहसचिव रामराव देशमुख, सर्व संचालक मंडळ व पालक संघ यांनी नाविन्यपूर्ण महत्त्वाच्या आरोग्य तपासणी उपक्रमाचे कौतुक केले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.
A1C ही जी तपासणी आहे, ही शासनाने कंपल्सरी आणि अगदी आवश्यक केलेली आहे आणि त्याच्या ध्येय धोरणानुसार आज आपल्याकडे आयुष्यमान आरोग्यवर्धिनी केंद्र थोरगव्हाण याचे डॉक्टर, वैद्यकीय अधिकारी आदरणीय डॉक्टर तुषार चौधरी साहेब हे आपल्याकडे आलेले आहेत. किशोर महाजन साहेब त्यांचे आरोग्य सेवक आहेत, कैलास आदिवाले आरोग्य सेवक आहेत, सौ छाया सोनवणे महा लॅब टेक्निशियन्स आहेत. तर असा हा आमचा हा जो उपक्रम आहे, हा विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये परिपूर्ण आणि त्यांच्या आरोग्याच्यासाठी खूप आवश्यक असा उपक्रम आहे, कारण मुलं जे आहेत आपल्या या वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्या आरोग्याकडे नेहमी दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत, चाचण्या या करणं आवश्यक आहे आणि त्यामुळे आज आपल्याकडे हा कॅम्प राबवला जातो आहे आणि त्यासाठी त्यांनी आपल्याला योगाचं मोलाचं असं योगदान दिलेलं आहे. मी आमच्या विद्यालयाच्या वतीने त्यांचे ऋण आभार व्यक्त करतो. जय हिंद.
प्रमाण किती हे कळवते. म्हणजे आपली जीवनशैली जी आहे आपल्याला बदलवता येते. जर त्याचे हे वाढलेले असले तर आपल्याला डायबिटीज आहे. आपण बऱ्याच ठिकाणी काय होतं, अनुवंशिकतेमुळे आपल्याला डायबिटीज येतो आहे. आई वडिलांना असतो, आपल्यामध्ये आपल्यालाही येतो. काही एज फॅक्टर असतात, एज फॅक्टर नंतर मग पुन्हा आपल्याला लक्षणं जाणवायला लागतात आणि अचानक आपण कोलॅप्स होतो. पण त्याच्या आधी जर आपण पूर्व ही तपासणी करून घेतली, ती आपल्यासाठी बेटर आहे. जसं मी बोललो सरांना तेव्हा, prevention is better than the cure. तर त्या अगेन्स्टमध्ये आपण हे प्रत्येकाने तपासणी करून घ्यायला पाहिजे. ठीक आहे, मी आज फिट आहे असं मला वाटतंय, पण तरीही मी केलं तरी चांगलंच गोष्ट आहे. बरोबर आहे? तुम्ही ज्यांना करायचं आहे त्यांनी करून घ्या.
महाजन सरांनी आपल्याला चांगली
बरोबर.